एक महत्त्वाची बातमी आहे. नारायण राणेंच्या राज्यसभा उमेदवारीला शिवसेनेनं आक्षेप घेतलाय. भाजपचं सदस्यत्व घेतल्याची पावती राणेंकडे आहे का, असा खोचक सवाल करत ॲडव्होकेट अनिल परब यांनी हा आक्षेप नोंदवलाय. राणे नेमक्या कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा राजीनामा दिला आहे का? सदस्यत्व नसताना भाजपनं त्यांना उमेदवारी कशी दिली, असे अनेक प्रश्न अनिल परब यांनी विचारले आहेत. तर शिवसेना नेते अनिल परब स्वतः आपल्या संपर्कात आहेत. परब साहेब, नेमका हा आपला जो आक्षेप आहे तो कोणत्या कारणामुळे आहे?
भारतीय जनता पक्षाने राणेंना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून काल त्यांनी त्यांचा अर्ज भरला आहे. कुठल्याही उमेदवाराला बी फॉर्म देताना तो त्या पक्षाचा सदस्य असावा लागतो, प्राथमिक सदस्य असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही हा काल प्रश्न विचारला आहे की राणेंनी प्राथमिक सदस्यत्व घेतलं आहे का, आणि जर ते प्राथमिक सदस्यत्व घेतलं असेल तर त्याच्या संदर्भात काही पुरावा असतो, त्याची रिसीट असते, त्याचा नंबर असतो. आणि जर त्यांनी प्राथमिक सदस्यत्व घेतलं असेल तर ते दुसऱ्या एका पक्षाचे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष असा त्यांच्या पक्षाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत, तर त्या पक्षाचा त्यांनी राजीनामा दिला आहे का? कारण एका पक्षाचा अध्यक्ष किंवा सदस्य दुसऱ्या पक्षाचा राजीनामा दिल्याशिवाय सदस्य होऊ शकत नाही. आणि हे दोन प्रश्न काल आम्ही निवडणूक जे रिटर्निंग ऑफिसर आहेत त्यांना आम्ही विचारलेले आहेत.
नक्कीच. परब साहेब, नितेश राणे स्वतः तेही आपल्या संपर्कात आहेत, तर आपण असेच आपल्या सोबत राहा. नितेश राणे, आपलं नेमकं काय म्हणणं आहे? आक्षेप आपण ऐकलेला आहे, आपलं काय म्हणणं?
<laughs> नक्की आक्षेप ऐकलेला आहे आणि जे स्पष्टीकरण आणि जे उत्तर अगर आम्हाला द्यायला लागेलच तर रिटर्निंग ऑफिसर असतील किंवा अगर हे मासे उद्या कोर्टात जातील तर निश्चित पद्धतीने आम्ही आमचं उत्तर योग्य जागी कळवू आणि आमचं जे काही आम्ही तिथे पुरावे जोडलेले आहेत, जे प्रश्न आता यांनी विचारले त्याचे निश्चित पद्धतीने उत्तर तिथे दिलं जाईल. त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण का <clears throat> जे काय कागदपत्र बनवलेले आहेत ते कागदपत्र नियमाला धरूनच बनवलेले आहेत. काल जे आक्षेप हे लोकांनी घेतले, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तिथे सगळ्या गोष्टी झाल्या, पण शेवटी बातमी बनली पाहिजे म्हणून ही बातमी बाहेर येऊन आता या सगळ्या गोष्टी होत आहेत.
मात्र राणेसाहेब, आता हा आक्षेप घेण्यात येतोय, मात्र त्यामुळे आता नारायण राणे यांच्या उमेदवारी संदर्भात या सगळ्या प्रकरणामुळे अडचणी येऊ शकतील का? काय वाटतंय तुम्हाला?
शेवटी असं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्या त्या पद्धतीचा अधिकार आहे आक्षेप घेण्याचा. जर ह्या लोकांना आक्षेप घ्यायचाच असेल तर निश्चित पद्धतीने त्यांना ते अधिकार दिलेले आहेत, त्यांनी त्या त्या मार्गे आक्षेप घ्यावा. आणि आम्हाला जिथे जिथे उत्तर द्यायला जर लागेलच आम्ही निश्चित पद्धतीने त्या तिकडे जाऊन आमचं उत्तर देऊ, कारण आम्ही नियमबाह्य काही केलेलं नाहीये किंवा झालेलं नाहीये. आणि जिथे आम्हाला उत्तर द्यायला लागेल आम्ही निश्चित पद्धतीने देऊ, मला काही विषय नाहीये. कारण शेवटी एक परत परत सिद्ध होत आहे की आज महाराष्ट्राच्या समोर असंख्य प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून शिवसेना पक्ष राणे साहेबांच्या फॉर्मवर एवढा लक्ष देतोय, म्हणजे शिवसेना पक्षाला राणे साहेबांच्या सगळ्या बाबतीमध्ये किती चिंता आहे किंवा त्यांना किती खुपतं हे परत परत महाराष्ट्रासमोर सिद्ध होत आहे. परबजींना मी सांगेन की आज ते विधान परिषदेचे सदस्य आहेत, शिवसेनेचे नेते म्हणून स्वतःला सांगतात. <clears throat> Rane साहेबांच्या फॉर्मवर <clears throat> एवढं लक्ष देण्यापेक्षा आज नानरचे लोक आझाद मैदानमध्ये ग्रीन रिफायनरीच्या विरोधात बसलेत. शिवसेनेला असंख्य आमदार कोकणाने दिलेले आहेत. राणे साहेबांच्या फॉर्मवर लक्ष न देता त्यांनी नानरच्या लोकांना अगर न्याय दिला तर निश्चित पद्धतीने सरकार म्हणून त्यांना काहीतरी त्यांच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील.
नक्कीच. परब साहेब, नितेश राणेंनी जे स्पष्टीकरण दिले त्यावर आपलं काय मत आहे? परब सर, तर काही तांत्रिक अडचणींमुळे अनिल परब यांचा फोन कट झालेला आहे. मात्र धन्यवाद नितेश राणे सर आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर नारायण राणेंच्या राज्यसभा उमेदवारीला शिवसेनेने जो आक्षेप घेतलेला आहे त्या संदर्भात स्वतः शिवसेना नेते अनिल परब यांनी Zee 24 तासला प्रतिक्रिया दिली आणि त्यावरती नितेश राणेंनीही आपल्या वतीनं स्पष्टीकरण दिलंय.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.